नमस्कार मंडळी, सुप्रभात. एका रेस्क्युअरने व्हिडिओ टाकली होती की दिवाळीमध्ये तुम्हाला मिळतो बोनस आणि आम्हाला मिळतो घोणस. असंच आपण रेस्क्यूला आलेलो आहे. एका समोर रसेल वायपर आहे आणि आपल्या मुरबाडमध्ये शास्त्रज्ञांची कमी नाहीये. आमचा काम दुप्पट वाढवला तुम्ही. आता बघा
तुम्ही येईपर्यंत राहिला नसतं तो.
बघा ना.
आम्ही नाही राहणार याच्यात.
जे हा, हिडके.
सुटका आहे, सुटका, लगेच सुटका आहे.
हा? सुटगाट आहे.
गाठ बांधली आहे. सरडा पकडतो ना आपण, सरडा तसा पकडलाय त्याला.
हा, सोडा बघू.
तो दोनदा पळालाय, तिसऱ्यांदा पकडलाय त्याला.
हा, आता सोडा ना गाठ, सोडा ना. कशी काय सोडता येईल?
सोडू का?
हा,
निघल थांबा, निघल थांबा, थांबा, निघल तो.
थांब ना मामा, तू
थांबा, करून मी गाडी घेतो ना पळायला.
बघल्या. दुसरी स्टिक दे, दिसेल का? तर बघा.
रसेल वायपर आपण फ्रॅक्झर कंपनीत रेस्क्यू.